सिंधी बाजार दुर्घटना, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची रुग्णालयास भेट, जखमी मुलीच्या तब्येतीची विचारपूस, मुलीच्या उपचाराचा संपूर्ण खर्च आपण करणार, माजी आमदार गोरंट्याल. Jalna शहरातील सिंधी बाजारात झालेल्या दुर्दैवी अपघातानंतर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक सत्तावीस रोजी बुधवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास रुग्णालयात भेट देऊन गंभीर जखमी झालेल्या चौदा वर्षीय मुनमुन संदीप नवमहलकर हिच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी त्यांच्यासोबत अक्षय गोरंट्याल यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मंगळवारी संध्याकाळी पत्र्याच्या शेडला विद्युत प्रवाह उतरल्यानं झालेल्या दुर्घटनेत मितेश बिधानिया वय वर्ष पंचेचाळीस राहणार लक्कडकोट Jalna यांचा जागीच मृत्यू झाला होता, तर मुनमुन ही गंभीर जखमी झाली. अपघातानंतर तिला तातडीनं शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. डॉक्टर्सकडून तिच्या उपचारासाठी सतत प्रयत्न सुरू आहेत. मुलीच्या उपचाराचा संपूर्ण खर्च आपण उचलणार असून उपचारामध्ये कमतरता येऊ नयेत अशा सूचना गोरंट्याल यांनी डॉक्टरांना दिल्या. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून प्रशासनाकडून तातडीनं सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे.
काल अ, एक दुःखद घटना जालन्यात झाली. शॉक लागून एक अ, पासी समाजाचा माणूस तो वारला आणि त्याच्यासोबत एक लहान मुलगी कोमामध्ये गेली. आणि कालपासून जेवढे गणेश भक्त आहेत ते सर्व त्या हॉस्पिटलला व्हिजिट केली आणि आम्ही सर्व मित्र कंपनी पण आज व्हिजिट केली आणि अत्यंत गरीब परिस्थितीचे लोक आहे, त्यासाठी आमचे सर्व मित्र कंपनीने या हॉस्पिटलचा खर्च उठवण्याची आम्ही आमचे जेवढे नगरसेवक आहे आणि माझ्यासोबत जे दिसतात आमचे मित्र महावीरभाई धक्का असेल, रमेश गौरक्षक असेल, नन्नू काबली असेल, अ, आपले अं, घनश्याम खातीवाले असेल आणि कल्याण बदनेकर असेल आणि हे आमचे रोहित भुरेवाल जे गणेश महासंघचे अध्यक्ष, आम्ही सर्व कॉन्ट्रीब्युशन करून या पीडितांना मी पैसे दिलेले आहे आणि डॉक्टरला सांगितलं आणखीन काय लागत असेल तर आम्ही पैसे देऊ, पण मुलगी वाचली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करतो आणि शंभर टक्के आम्हाला यश येईल.